सोलापुरातील शासकीय विश्रामगृह येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं आयोजित बैठकीत तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याविरोधात चर्चेसाठी आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीत वेगळ्याच कारणासाठी गोंधळ पाहायला मिळाला. पण इथे नेमकं असं काय घडलं ज्यामुळे उपस्थित लोक भडकले, जाणून घेऊयात. अर्थातच ही बैठक संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर 2 दिवसापूर्वी शाही हल्ला झाला होता. त्या हल्ल्याच्या निषेधार्थ मोर्चे आंदोलनं कशी करायची या संदर्भात आयोजित करण्यात आली होती. यामध्ये प्रत्येक विचारधारेचे मराठा तरुण आपली भूमिका मांडत होते. यावेळी ॲडव्होकेट बावडे नावाच्या एका मराठा तरुणानं आपली भूमिका मांडताना हा शाही हल्ला करणाऱ्या दीपक काटे आणि अमोल भोसले यांचं नेमकं काय कनेक्शन आहे असा प्रश्न विचारला. त्यानंतर अमोल भोसले यांचे समर्थक चिडले आणि त्यांनी या तरुणाला मारहाण करायला सुरुवात केली. त्यानंतर एकाच ठिकाणी गोंधळ माजला आणि दोन गटामध्ये तुफान हाणामारी पाहायला मिळाली. यामुळे जी बैठक आयोजित करण्यात आली होती ती पूर्णपणे फिसकटल्याचं चित्र दिसून आलं. त्यामुळे काहीसं तणावपूर्ण वातावरणही निर्माण झालं होतं. ज्या तरुणाला मारहाण करण्यात आली त्याला बैठकीतील काही मराठा बांधवांनी सुरक्षितरित्या बाहेर काढलं. यावेळी घटनास्थळी पोलीस उपस्थित नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या. घटनास्थळी पोलीस फाटा पोहोचल्यानंतर ही बैठक पूर्ववत करण्याचा प्रयत्नही सुरू झाला. प्रवीण गायकवाड यांच्यावर शाही हल्ला करणाऱ्या दीपक काटेला पोलीस ताब्यात घेण्यासाठी आले तेव्हा तिथं अक्कलकोटचे स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे जन्मेजय भोसले पुत्र अमोल भोसले यांचा दीपक काटेसोबत संवाद सुरू होता. या संवादाची व्हिडिओ क्लिप सध्या व्हायरल झाली आहे. त्या अनुषंगानं जन्मेजय भोसले यांना आपण महाराज किंवा राजे संबोधणार नाही असं अमोल भोसले यांचा दीपक काटेशी काय संवाद झाला असा प्रश्न त्यांनी विचारला आणि यातूनच समर्थकांच्या भावना दुखावल्या आणि त्यांनी हा संपूर्ण राडा घातला.